माजी उपसरपंच शरद देशमुख यांच्या पुढाकाराने मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन. कर्जत तालुक्यातील माणगाव ग्रामपंचायततर्फे वरेडी हद्दीत मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन माजी उपसरपंच शरद देशमुख तसेच पोलीस मित्र सुरक्षा परिषद ऑफ इंडिया व हिंद पोलीस फ्रेंड असोसिएशन, नवी दिल्ली यांच्या पुढाकाराने माणगाव तर्फे वरेडी येथे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात माणगावतर्फे वरेडी हद्दीतील महिला, ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं एकूण 80 नागरिकांनी सहभाग घेऊन आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. यावेळी ग्रामपंचायत माजी उपसरपंच शरद देशमुख, उद्योजक किशोर बासरे, कुमार बासरे, भरत मुकणे, पोलीस सुरक्षा मित्र परिषद इंडिया व हिंद पोलीस संघटनेच्या वतीने राष्ट्रीय अध्यक्ष ज्ञानेश्वर साळुंके, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष किशोर शितोळे, जिल्हा सेल शांताराम मिरकुटे, संतोष पवार, संभाजी देशमुख, अशोक देशमुख, श्याम देशमुख, अरुण देशमुख उपस्थित.